तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon तालुका तसेच नांदुरा शहर व तालुका परिसरातील अनेक गावात गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सर्व अधिकारी व कर्मचारी परिश्रम घेत होते. त्याचबरोबर गणेश विसर्जनात कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी शासन व प्रशासनाला सहकार्य म्हणून बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे विशेष मार्गदर्शनात ओमसाई फाउंडेशन नांदुराचे जीवरक्षक टीम गणेश विसर्जनादरम्यान येरळी पूर्णा नदी पात्राजवळ गणेश भक्तांच्या सेवेकरिता व सुरक्षिततेकरिता रुग्णवाहिकेसह तैनात होती. सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असणाऱ्या ओम साई फाउंडेशन नांदुराच्या सर्व स्वयंसेवकांनी आपत्ती व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून श्री गणरायाच्या चरणी आपली निस्वार्थ सेवा अर्पण केली. यामध्ये दरवर्षीच गणेश विसर्जन करण्यासाठी सर्व मंडळाचे पदाधिकारी, सदस्य विसर्जनस्थळी गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर आवश्यक असलेल्या सर्व साहित्यासह सकाळपासून रात्री उशिरापर्यंत ओम साई फाउंडेशन नांदुराचे आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सर्व स्वयंसेवकांनी तैनात राहून सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी ओम साई फाउंडेशन नांदुराचे विलास निंबोडकर, गजानन भुसारी, सुभाष पिवळतकर, राजू खंडारे, नितीन ठाकरे, विष्णू धांडे, प्रवीण प्रा प्रारखेडे, राहुल निमकर्डे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, येरळी, मानेगाव.